नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेमासृष्टीतील आदर्श जोडपे म्हणून अभिनेत्री sukanya mone आणि संजय मोने यांना ओळखले जाते. गेली अनेक वर्षे दोघेही मालिका व चित्रपटांमधून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आले आहेत. काम व संसाराचा गाडा सांभाळत दोघेही सुखी वैवाहिक आयुष्य जगत आहेत. सुकन्या मोने व संजय मोने हे दोघेही सोशल मीडियावर देखील प्रचंड सक्रिय असून अनेकदा आपले फोटोज व व्हिडिओज चाहत्यांबरोबर शेअर करताना दिसतात. एवढंच नाही तर हे दोघेही मिळून अनेक सामाजिक कामं देखील करतात. या जोडीने आजवर अनेक मराठी मालिका, चित्रपट व नाटकांमध्ये काम करत प्रेक्षकांना भुरळ पाडलं आहे. sukanya mone यांना त्यांच्या वजनावरून सोशल मीडियावर अनेकदा नेटकरी ट्रोल करताना दिसतायत. त्यांच्या लठ्ठपणावर अनेक जण हसताना देखील दिसतात. मात्र त्यांचे वजन हे काही वर्षांपूर्वी वाढलेलं असून अठ्ठावीस वर्ष त्या अंथरुणावर होत्या हे अनेकांना अजूनही ठाऊक नाही. हा काळ त्यांच्यासाठी खूपच कठीण होता. त्यांनी अनेक रात्र ह्या जागून काढल्या. त्यांना मूल होऊ देऊ नका असेही डॉक्टरांनी सांगितले, परंतु त्यांनी हा मोठा निर्णय घेतला व आज त्यांना जुलिया नावाची एकुलती एक मुलगी आहे. जुलिया ही दिसायला अतिशय देखणी व सोज्वळ आहे. जुलियाने देखील आई-वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत मराठी सिनेसृष्टीत काही दिवसांपूर्वीच पदार्पण केले. बाईपण भारी देवा हा जुलियाचा पहिलाच चित्रपट. या चित्रपटात जुलिया व सुकन्या मोने या पहिल्यांदाच मायलेकी एकत्र झळकल्या आहेत. या चित्रपटातील जुलियाच्या भूमिकेचे प्रेक्षकांकडून विशेष कौतुक देखील करण्यात आले. हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर चांगलाच गाजला व यातूनच जुलिया ही घराघरात पोहोचली. जुलिया खऱ्या आयुष्यात सध्या तरी सिंगलच आहे. मात्र समोर आलेल्या माहितीनुसार ती एका सुप्रसिद्ध अभिनेत्याची सून होणार असल्याचं म्हटलं जात आहे. येत्या काही काळात ते लवकरच लग्नबंधनात अडकणार असून चाहत्यांना सुखद धक्का देणार आहेत. तर तुम्ही sukanya mone आणि संजय मोने यांच्या जावयाला बघण्यात उत्सुक आहात का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.